नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, राज्यातील चौदा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की मागच्या पाच ते सहा दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये या चौदा जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे राज्यातील चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून अखेर आता मंजूर करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, हे चौदा जिल्हे कोणते आहेत, या चौदा जिल्ह्यातील कोणते शेतकरी आहेत, कोण्या शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार, हेक्टरी किती रुपये मिळणार, या संदर्भामध्ये संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे अतिवृष्टी नुकसान भरपाईचा अपडेट पाहण्याकरता तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी यामध्ये पहिला जिल्हा आहे म्हणजेच अहमदनगर, म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर. या जिल्ह्यामध्ये मागच्या पाच ते सहा दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती, त्यामुळे अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास तीन लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना, साधारणतः तीन लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो अकोला. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा शासनाच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो जालना. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे नांदेड. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहायला गेलं तर विदर्भ, पूर्व विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रातला सोलापूर जिल्हा असेल, याचबरोबर नागपूर, चंद्रपूर किंवा गडचिरोली असेल, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. मागच्या पाच ते सहा दिवसापासून म्हणजेच चौदा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये सततचा पाऊस असेल किंवा अतिवृष्टी असेल किंवा ढगफुटी सदृश्य असेल, या सगळ्या पावसामुळे शेती पिकांचं नुकसान आणि शेतकऱ्यांच्या जमिनीचं सुद्धा नुकसान झालेलं आहे, गुराढोरांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. आणि या सगळ्या नुकसानीसाठी राज्य सरकारने अखेर नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा जे काही पाहणी दौरा संपन्न झाला, यानंतर कृषी मंत्री यांनी ज्या जिल्ह्यामध्ये नुकसान झालेले या जिल्ह्यातल्या सर्व प्रशासनाला कामाला लावले आणि नंतर संपूर्ण जे काही पंचनामे आहेत पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. आता पंचनामे लवकरच पूर्ण होतील आणि पंचनामे पूर्ण झाल्यावर शेतकऱ्यांना थेट त्यांच्या खात्यामध्ये मदत वितरित होईल अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे ही राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. एकूण चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. एकूण आता ज्या ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे राहिलेले आहेत त्या, त्या शेतकऱ्यांनी आपले पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करून घ्यायचे आहेत. कारण की कृषी मंत्र्यांनी जिल्हा प्रशासना प्रशासनाला असेल किंवा जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, तहसीलदार असतील किंवा या सगळ्यांना प्रशासनाला कामाला लावले आहे आणि लवकरच हे पंचनामे पूर्ण होतील अशी माहिती सुद्धा राज्याचे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि हे पंचनामे पूर्ण झाल्यावर थेट शेतकऱ्यांना ही मदत वितरित होईल अशी माहिती कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. आणि एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या निकषामध्ये जे काही शेतकरी बसतात त्या शेतकऱ्यांना ही मदत दिली जाईल अशी सुद्धा माहिती कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. आणि हेक्टरी जिरायत पिकासाठी तेरा हजार सहाशे रुपये, बागायतीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये आणि ही सगळी मदत तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत राज्यातल्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. आणि ज्या शेतकरी शेतकी आणि ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्यात त्यांना सुद्धा वेगळी मदत राज्य सरकार देणार आहे अशी माहिती सुद्धा कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातलं एक छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. धन्यवाद.